नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांतीच्या दिवशी सुगड्याची पूजा का केली जाते? सुगड्याची पूजा चुकीच्या पद्धतीने केली तर लाभ मिळत नाही, तुम्हाला माहीत आहे का? नाही ना माहिती? तर या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण योग्य पद्धतीने केली तर घरात लक्ष्मी स्थिर होते, सुख समृद्धी वाढते आणि वाईट नजर दूर होते. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पूर्ण माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे. सुगडा म्हणजे काय? सुगडा म्हणजे मातीचा किंवा धातूचा छोटासा हंडा, ज्यामध्ये तीळ, गूळ, धान्य, ऊस, गाजर, वाटाणे, हरभरा, बोर, बिबवी, हळदी कुंकू ठेवले जाते. हा सुगडा समृद्धी, अन्नपूर्णा देवी आणि घरातील सुख शांतीचे प्रतीक आहे. म्हणजे सुगडं. सुगड्याची पूजा कधी करावी? मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी स्नान करून सुगड्याची पूजा करावी. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर घराच्या अंगणात किंवा देवघरामध्ये सुगड्याची पूजा करावी. सुगड्याची पूजा करण्याची योग्य पद्धत नाही ना माहिती तुम्हाला? तर बघा. प्रथम सुगडा स्वच्छ धुवा. त्यामध्ये धुवून एखादा पिसावरती ठेवा सुगडे. तो वाळल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावा. त्यामध्ये तीळ, गूळ, हरभरा, ऊस, हळद, थोडीशी बाजरी, थोडीशी ज्वारी, हळदी कुंकू, गाजर, वाटाणे, हरभरे, बोर, बिबवी हे सर्व काही तुम्ही ठेवा. सुगड्याला हळदी कुंकू लावलं, फुलांची माळ सुगड्याला अर्पण करा. धूप दीप लावा. ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र 11 वेळेस तुम्ही म्हणा. देवीला नैवेद्य दाखवा. सुगड्याचे महत्त्व सांगायचे झाले तर घरात अन्नाची कमतरता राहत नाही, आर्थिक अडचणी दूर होतात, मुलांचे आरोग्य सुधारते, वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही, घरात कायम आनंद आणि समाधान राहते. महत्त्वाचं सांगायचं झालं तर सुगड्याची पूजा रिकाम्या मनाने करू नका, रागात किंवा घाईघाईत करू नका. पूजा झाल्यावर सुगडा फेकून देऊ नका, तो सन्मानाने ठेवा आणि पालथा ठेवू नका किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच धार्मिक उपायांची माहिती हवी असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.